शिर्डी लोकसभा मतदारसंघात तरुण तडफदार युवकाने उमेदवारी अर्ज दाखल करत मतदारांना बदल हवा आहे, बदल शक्य आहे, असा हवा खासदार नवा या ट्रेंडनुसार निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघात नचिकेत रघुनाथ खरात या तरुण तडफदार युवकाने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामुळे चौरंगी लढत होणार आहे. संगमनेर तालुक्यातील स्थानिक उमेदवार नचिकेत रघुनाथ खरात हे उच्च शिक्षित उमेदवार आहेत. त्यांनी बी एस डब्ल्यू व एम एस डब्ल्यू पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. राष्ट्रीय व राज्य पातळीवर काम करणाऱ्या विविध सामाजिक संस्थांमध्ये उच्च पदावर काम करण्याचा अनुभव नचिकेत रघुनाथ खरात यांचेकडे आहे. मागील काही वर्षांपासून राज्याच्या मुख्यमंत्री जनकल्याण कक्षामध्ये पश्चिम महाराष्ट्र प्रमुख म्हणून कार्यरत राहिले आहे. एकंदरीत प्रशासकीय कामकाजातील अनुभव, उच्च विद्या विभूषित उमेदवार आहेत. त्यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघाची विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार केली आहे. जनतेने एकदा संधी दिली तर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकू, असे मत पत्रकार परिषदेत नचिकेत रघुनाथ खरात यांनी व्यक्त केले आहे. कोविड काळात विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून हजारो कुटुंबांना मोफत राशन किट वाटप, हजारो व्यक्तींना प्रतिबंधात्मक लसीकरण, शेकडो ज्येष्ठ नागरिकांना नामांकित रुग्णालयात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, ग्रामीण भागातील हजारो कुटुंबांना सौर दिव्यांचे वाटप, एकात्मिक विकास प्रकल्पांच्या माध्यमातून दुर्गम पाड्यांवर शेती, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यासाठी सौर प्रकल्पांची उभारणी केली. याचा सात हजार लोकांना फायदा झाला आहे. शेती, शिक्षण, आरोग्य, रोजगार, पर्यटन अशा अनेक क्षेत्रांत बदलाव घडवून आणण्यासाठी मला एकदा संधी मिळावी असे आवाहन खरात यांनी केले आहे.
म्हणजे अगदी उत्तराखंडपासून तर खाली केरलापर्यंत अशा दहा राज्यांमध्ये मी काम केलंय. या ठिकाणी काम करत असताना बाकीच्या ठिकाणी जे काही सकारात्मक बदल आपल्याला बघायला मिळत आहेत तर ते बदल आपल्याला आपल्या स्थानिक स्वरूपात का बरं बघायला मिळत नाही? तसं बघायला गेलं तर आपल्या इकडचं भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर आपल्या आपण एका त्रिकोणात आहोत. एका ठिकाणी आपल्याला Chakan M I D C आहे, दुसऱ्या बाजूला सिन्नर आहे आणि तिसऱ्या बाजूला Nagar M I D C आहे. तर अशा त्रिकोणात आपण आहोत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जर बघितली तर काही अंतरावरच आपल्याला समृद्धी महामार्ग जो आहे तर तो आहे. संगमनेरपासून काही मिनिटांच्या अंतरावर जो आहे तर तो पुणे नाशिक राज्यमार्ग आहे किंवा राष्ट्रमार्ग आहे. या सगळ्या गोष्टी असताना आपण या ठिकाणी सकारात्मक काही बदल करू शकत नाही का, की जेणेकरून आपल्या ठिकाणचे जे स्थानिक युवक आहेत तर त्या युवकांना रोजगार उपलब्ध होईल. कारण की हे झालं संगमनेर आणि जवळपासचा जो परिसर आहे हा संपूर्ण परिसर मेजरली मुख्यतः सहकारावर अवलंबून आहे आणि हे कोणी टाळू शकत नाही. या सहकारामुळेच या संपूर्ण परिसराचा जो आहे तर तो उद्धार आणि विकास झालेला आहे.
पण हे होत असताना आपण सायमल्टेनियसली दुसरी अशी काही व्यवस्था निर्माण करू शकत नाही का की ज्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त तरुणांना रोजगार जो आहे तर तो आपला उपलब्ध करून देऊ. तर या अनुषंगाने आपल्याकडे पोटेन्शियल जो आहे तर तो खूप आहे. आपल्याकडचा बहुतांश भाग जो आहे तर तो कृषीवर आधारित आहे. कृषी किंवा त्याच्याशी संलग्न असणारे बाकीचे व्यवसाय जे आहेत तर ते त्याच्याशी संलग्न आहे. पण हे देखील असताना आपण त्या ठिकाणी शेतीला आधुनिक करण्यासाठी अजून काही वेगळं करू शकतो का, तर याच्याबद्दलचा विचार जो आहे तर तो आपल्या सध्याचे जे काही उमेदवार आहेत आजी माजी या सगळ्यांकडनं हा विचार कुठेतरी मांडण्यामध्ये आपण कमी पडतोय असं मला वाटतंय. कारण की आत्ताची राजकीय परिस्थिती जर बघितलं तर सकारात्मक ऊर्जा देणारं, भर घालणारं किंवा लोकांना स्वप्न दाखवणारं असं काहीच आपल्याला ऐकायला मिळत नाहीये, जे की होणं खूप गरजेचं आहे. कारण की एखाद्या व्यक्तीला ज्या वेळेस सत्ता उपभोगायला मिळते ते होत असताना खूप साऱ्या लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या आपल्या सर्व लोकांकडे लागलेल्या असतात. आणि ज्या वेळेस आपण आपल्या आयुष्यातले पंधरा वर्ष अशा पद्धतीने वाया घालवतो पण आपल्या हाताशी काही लागत नाही, तर त्यावेळची निराशा जी आहे तर ती लोकांमध्ये आपण बघता, आपण माझ्यापेक्षा सुजन आहात, आपण समाजात फिरता, लोकांसोबत इंटरॅक्ट करता, हे सगळं करत असताना आपल्या देखील लक्षात येत असेल की काही ठराविक उमेदवारांबद्दल समाजामध्ये किती असंतोष आहे. तो असंतोष याच्यासाठीच आहे की आम्ही तुम्हाला निवडून दिलंय आणि जर आम्ही तुम्हाला निवडून दिलंय त्या बदल्यात आम्ही फक्त आमचा थोडासा विकास मागतोय, जे की शक्य आहे आणि त्याच कामासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलंय. आणि ते जर तुमच्याकडनं जर होत नसेल तर याबद्दलचा विचार आता समाजातल्या सगळ्या लोकांनी आणि नागरिकांनी करणं गरजेचं आहे आणि विशेषतः तरुणांनी हा विचार करणं गरजेचं आहे की आता आपल्या वडिलांचं, आपल्या आजोबाचा काळ गेला, पण आता इथून पुढच्या काळात जर आपल्याला काही करायचं असेल तर आपल्याला निश्चित माझी जी टॅगलाईन आहे की बदल जो आहे तर तो बदल आपल्याला घडवून आणणं खूप गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत आपल्याला सुगीचे दिवस येतील असं आपण म्हणू शकत नाही, कारण की तशा पद्धतीची परिस्थिती आज या ठिकाणी आहे. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जे आहे तर ते मी या सगळ्या प्रक्रियेकडे बघतोय. त्यात अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा की मी ज्या समाजातनं येतोय, मी मातंग समाजाचा एक तरुण आहे, मी ज्या समाजातनं येतोय या समाजाला संपूर्ण राज्य पातळीवर कोणत्याही प्रकारचं सध्या राजकीय प्रतिनिधित्व जे आहे तर ते कुठेच मिळालेलं नाहीये. आणि अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रात जर चांगल्या संख्येत हा समाज जर उपलब्ध आहे किंवा इथे आहे, अशा प्रकारचा हा जास्त उपद्रव न करणारा समाज जर इथे असेल तर या समाजाबद्दलचा देखील राज्यकर्त्यांनी, वेगवेगळ्या पक्षांनी हा विचार करणं गरजेचं आहे. या देखील दृष्टिकोनातून मी या संपूर्ण प्रक्रियेकडे बघतोय, कारण की सातत्याने एका विशिष्ट समाजाला एक टॅग लावला जातो आणि त्या टॅगनुसारच त्या समाजाकडे बघण्याची प्रथा परंपरा जी आहे तर ती आपल्याकडे आहे. परंतु मातंग समाजाबद्दलचा समाजामध्ये जो आहे तर तो एक वेगळा दृष्टिकोन आहे. तर त्यामुळे या समाजाला सातत्याने राजकीय प्रतिनिधित्व जे आहे तर ते नाकारण्यात आलेलं आहे. तर यासाठी देखील मी हा प्रयत्न जो आहे तर तो या ठिकाणी मी करतोय. तर मी जसं सांगितलं तसं मी एक उच्च शिक्षित आहे, मला थोडासा अनुभव देखील आहे. या सगळ्या अनुभवाचा जसं माझ्या काही समाज माध्यम माध्यमांवर किंवा आपण येण्यापूर्वी आपण काही क्लिप्स बघितल्या असतील तर त्या क्लिप्समध्ये सातत्याने मी विकास या एकाच अजेंड्याच्या खाली बोलतोय की आपल्याकडे जे वेगवेगळे सहा विधानसभा क्षेत्र आहेत त्या प्रत्येक विधानसभा क्षेत्राचा आपला स्वतःचा असा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉइंट आहे. जे पॉझिटिव्ह पॉइंट आहेत तर त्या पॉझिटिव्ह पॉइंटवर आपण अजून प्रकर्षाने काम करून त्या गोष्टी समाजाच्या पुढे आणू शकतो आणि त्याचं मार्केटिंग करून चांगल्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी ज्या आहेत तर त्या आपण उपलब्ध करून देऊ शकतो. आणि ज्या गोष्टी निगेटिव्हच्या बाजूने आहेत तर त्या निगेटिव्हच्या बाजूने असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला काम करण्यासाठी वाव देतात. तर या सगळ्या गोष्टींचा मी चांगल्या पद्धतीने अभ्यास केलाय आणि तशा पद्धतीने कोणावरही कोणत्या प्रकारची टीका न करता फक्त आपल्याला जर आपल्या मतदारसंघाचा विकास जर साध्य करायचा असेल तर तो कशा पद्धतीने केला पाहिजे त्याच्याबद्दलची एक ब्लू प्रिंट मी सध्या सगळ्या लोकांसमोर, तरुणांसमोर, समाजातल्या प्रत्येक घटकासमोर ठेवतोय की जेणेकरून त्यांना कळावं की अरे हा मुलगा नेम-, नेमका म्हणतोय काय. जर मला बदल म्हणायचा आहे तर तो बदल मी कशा पद्धतीने आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आणू पाहतोय याच्याबद्दलचा एक छोटासा त्या सगळ्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न मी जो आहे तर तो या ठिकाणी केलेला आहे. आणि परत एकदा कोणत्याही प्रकारचा वेगळा हेतू या सर्व प्रक्रियेच्या दरम्यान माझ्या मनात नाही, फक्त आणि फक्त आपल्या लोकसभा क्षेत्राचा विकास आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि त्यासाठी देखील त्यासाठी मी या ठिकाणी माझी उमेदवारी जी आहे तर ती मी करतोय. या ठिकाणी उमेदवारी करण्याच्या आधी गेली दीड वर्ष मी मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचा पश्चिम महाराष्ट्र म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून काम करत होतो. हे काम करत असताना सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या पाच जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे होती. आणि हे काम करत असताना विद्यमान सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल तर या सगळ्यांची काम करण्याची शैली कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीचे आहे आणि आपल्याला जर सकारात्मक काम जर करायचं असेल तर ते काम कशा पद्धतीने आपण करू शकतो याच्याबद्दलची देखील मला चांगली माहिती किंवा अनुभव जो आहे तर तो माझ्या गाठीशी आहे. त्यामुळे मी जर ही निवडणूक लढवत असेल तर या निवडणुकीच्या माध्यमातून मी आपल्याकडे काय सकारात्मक करू शकतो याच्याबद्दलची चांगली माहिती जी आहे तर ती माझ्याकडे आहे. कोणत्याही प्रकारचा डाग आतापर्यंत जो आहे तर तो माझ्या मागे नाही. त्यामुळे माझ्यासारख्या सुशिक्षित, उच्च शिक्षित, विकसनशील विचार असणाऱ्या तरुणाला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, मार्गदर्शन करावं, पाठीशी उभं राहावं, अशा पद्धतीचं आवाहन मी या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून करतोय. आपण या ठिकाणी परत आलात त्याबद्दल आपला आभार. आता आपण आपले प्रश्न विचारू शकता. Thank you. की आपण अगदी वरतून जर सुरुवात केली अकोले तालुक्यापासून तर अकोले तालुक्याला निसर्गाने भरभरून दिलंय. म्हणजे आपल्याकडे एक जो नवीन ट्रेंड सुरू झालाय तर त्या नवीन ट्रेंडच्या नुसार आता काजवा महोत्सव आपल्याकडे भरला जातोय किंवा वेगवेगळे पोटेन्शियल असणारे या ठिकाणी खूप सारे पॉकेट्स आहेत. म्हणजे सांदन व्हॅली आहे जी आशिया खंडातली सगळ्यात मोठी व्हॅली आहे, हरिश्चंद्रगड आहे, रतनगड आहे, कितीतरी निसर्गाने आपल्यावर भरभरून उपकार केल्यासारख्या या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. पण या सगळ्या गोष्टी असताना देखील आपण त्या गोष्टीचं प्रोजेक्शन किंवा त्याचं मार्केटिंग चांगल्या पद्धतीने करू शकत नाही. आणि हे सगळं असल्यामुळे आपल्याकडे जे हिडन जेम आहेत ते अजून देखील हिडन आहेत. म्हणजे परदेशातले लोक येऊन आज या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करतायत, या बघतायत, याच्याबद्दलचं ऐकतायत, वाचतायत, तिथं भेट देतायत. पण आपण आपल्या स्थानिक लोकांना या सगळ्या गोष्टींच्या बद्दलची माहिती देण्यासाठी कुठेतरी कमी पडतोय. आपण जर संगमनेर तालुक्याचा जर विचार केला तर संगमनेर तालुका हा संपूर्णपणे सहकारावर अवलंबून तर आहेच, पण त्याचबरोबर कृषीशी संलग्न खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आपल्याकडे चालतात. खूप साऱ्या अन्नधान्य किंवा फळभाज्या या सगळ्या गोष्टींचं उत्पन्न आपल्या इकडे खूप जास्त प्रमाणात होतं. पण हे सगळं होत असताना आपण त्याच्यामध्ये सरकार म्हणून काही इंटरव्हेन्शन करू शकतो का? तर या ठिकाणी काही बाजारपेठा आपण टार्गेट केल्या आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. पण कृषी उत्पन्न बाजार समिती बरोबरच काही आपण फार्मर्स प्रोड्युसर कंपनी इथे इंट्रोड्यूस करू शकतो का, की जेणेकरून शेतकरीच या सगळ्या गोष्टींचे मालक असतील आणि ज्या ठिकाणी आपल्याला जास्त बाजारभाव मिळतोय त्या ठिकाणी आपण आपला माल जो आहे तर तो देऊ शकतो. अशा पद्धतीचे देखील आपण या ठिकाणी काही गोष्टी सकारात्मक करू शकतो. त्याचबरोबर मी जसं म्हटलं की कृषीशी संलग्न आपला हा जर पॉकेट आहे तर त्या कृषीवर आधारित असणारे फूड प्रोसेसिंग युनिट आपण या ठिकाणी जास्त प्रमाणात सुरू करू शकतो, ज्या फूड प्रोसेसिंग युनिटच्यामुळे आपल्याला या ठिकाणी अजून बऱ्याचशा तरुणांना जे आहे तर ते रोजगाराची संधी या ठिकाणी देऊ शकतो. आता आपण बघतोय की make in India, startup India या सगळ्यांच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे उद्योजक निर्माण करण्याचा एक ध्येय आहे.
किंवा तो प्रोग्राम तशा पद्धतीने राबवला जातोय. तर अशा पद्धतीने फूड प्रोसेसिंगसाठी जर आपण या ठिकाणी जर प्रोत्साहन जर दिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे तरुण उद्योजक देखील या ठिकाणी आपण निर्माण करू शकतो. ज्यावेळेस मी उद्योजक असं म्हणतो किंवा उद्योजक निर्माण करण्याची प्रक्रिया आपण या ठिकाणी सुरू करू शकतो असं ज्यावेळेस मी म्हणतो तर यासाठी आतापर्यंत कोणत्याही उमेदवाराने न सांगितलेलं एक वेगळी गोष्ट एक नचिकेत खरात एक लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी करू शकतो किंवा करणार आहे, आणि ते म्हणजे आपण या ठिकाणी एक इन्क्युबेटर सेंटर सुरू करू शकतो. ते इन्क्युबेटर सेंटर जे नव्याने ज्या तरुणांना उद्योजक व्हायचंय अशा उद्योजकांना ए टू झेड सगळं मार्गदर्शन करणारी आणि त्या उद्योजकाला फक्त नावापुरता उद्योजक न ठेवता त्याला खऱ्या अर्थानं पायावर उभं करून देणारं असं इन्क्युबेशन सेंटर आपण जे आहे तर ते या ठिकाणी सुरू करू शकतो. खाली जर बघितलं तर राहत्याच्या संदर्भात राहत्यामध्ये जे आपलं एक जागतिक स्तरावरचं जे एक स्पिरिच्युअल सेंटर आहे तर या स्पिरिच्युअल सेंटरसाठी देखील आपण वेगळ्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या सोयी सुविधा आपण अजून कशा उत्तम करू शकतो तर याच्यासाठी देखील आपल्याला काम करणं जे आहे तर ते खूप गरजेचं आहे. आपल्याकडे एअरपोर्ट आहे, पण हे एअरपोर्ट सुरू झाल्यापासून काहीच दिवस फक्त नाईट लँडिंग त्या ठिकाणी सुरू झाली आणि सुरू झाल्यानंतर परत ती बंद झाली, जेव्हा की त्या विमानतळाला सगळ्या प्रकारच्या परवानग्या ज्या आहेत तर त्या दिल्या गेल्या. पण अशा पद्धतीचे नाईट लँडिंग बंद झाल्यामुळे बऱ्याचशा भाविकांना ज्या आहे तर त्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. तर त्यामुळे.